ते धमक्या देतच फिरत होते. माझं एकावर तर फारच लक्ष आहे. मी वाटच बघते की तो परत कधी धमकी देतोय. तो कुठे राहतोय याचा पत्ता बित्ता मला काय माहिती नाही. अर्ध्या वेळेस माझं त्याचं नाव पण लक्षात राहत नाही, पण माणूस लक्षात आहे. कारण सगळ्यात जास्त त्रास या संपूर्ण भागात धमक्यांचा कोणी दिला असेल तर त्या एका व्यक्तीने दिलाय. आणि माझा सगळ्यांना विनम्रपणे सांगायचंय की मी तेव्हा कॅन्डिडेट होते, आता मी उमेदवार नाहीये. त्यामुळे आज बारामती लोकसभा मतदारसंघात असले जर लोक फिरत बसले ना तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात आमच्या आपल्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी आज नंतर धमकी मी खपवून घेणार नाही. त्यामुळे मला वाटत नाही, मी मगाशी पुरंदरमध्ये बोलले, त्याला थोडं जरी समजत असेल तर त्याला कळलं असेल मी कोणाबद्दल बोलते. दोघं तिघं फिरत होती, त्यातला सगळ्यात जास्ती उत्साही तोच व्यक्ती होता. आणि जो कार्यकर्ता भेटतो तो मला सांगतो त्याचा काहीतरी करा. मी म्हटलं आता कुणाचं काही करायची गरज नाही, जे उत्तर आपण द्यायची गरज होती ती मतदारांनीच त्यांना दिली आहे. त्याच्यामुळे आता फार काय भानगडी नाही, पण फक्त धमक्या नाही सहन होणार. बाकी तुम्हाला जे विरोधात बोलायचंय मन मोकळेपणे विरोधात बोला, कारण का शेवटी लोकशाही आहे आणि थोडा मजा बी होणार आहे. कारण का आपण इथून हल्लाच करत नाही, तेच हल्ला करतात. पण चालू दे ना, तेवढं टीव्हीचा वेळ जातो, टीव्हीला लोकांना ऐकायला मिळतं आणि ते बोलले की ते आपल्याला विचारणार तुमचं काय मत आहे, आपण म्हणणार रामकृष्ण हरी, ते तेवढं झालं. त्याच्यामुळे आपण आपला सुसंस्कृतपणा कधीही सोडला नाही आणि आपण कधी सोडायचाही नाही. पण जर आपल्या सहकार्यान कार्यकर्त्यांना त्या त्या वारंवार परत धमक्या आल्या तर इस टाइम करारा जवाब मिलेगा. कारण का ही आपली संस्कृती नाही. हे सगळं गलिच्छ राजकारण जे पुणे जिल्ह्यात आलंय ना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला हे लढावं लागेल. आता विधानसभा येईल, विधानसभा फार काय लांब नाही. माझं तर म्हणणं आहे आजपासूनच विधानसभेच्या कामाला लागा. आता एक एक दिवस महत्वाचा आहे, शंभर का एकशे वीस दिवस राहिले, जे जे इच्छुक आहेत त्यांनी कामाला लागा, कारण सर्वे होतील संपूर्ण पुण्यात आणि आपले लिए मैदान तो पुरा खाली आहे, जो पाहिजे त्याला तिकीट मिळेल, कारण का सगळी इच्छुक तिकडेच आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडे तो काय प्रॉब्लेम नाही. आणि मी मगाशी रोहितचं भाषण ऐकत होतो, रोहितनी फार जोरात सांगितलं की बँक पण आपण लढवणार. रोहित, मला काय प्रॉब्लेम नाही बँक लढायची, पण मला एक फक्त सूचना आहे तुला की बँक जरूर लढा, जरूर जिंका, पण कुठलीही ब्रांच आपली सत्ता आल्यानंतर चोवीस तास चालणार नाही.
वो नहीं होगा. एवढी माझी एक आत्या म्हणून तुला विनंती आहे बाबा, तू चालव बँक, पण चोवीस तास चालवू नको बाबा, बाकी तू काही कर. कारण मला उत्तर प्रदेशमधून एका खासदाराचा फोन आला, ते म्हणले ताई मेरे को बैंक में अकाउंट खोलना है. म्हणलं क्यों? से नहीं, तुम्हारे निर्वाचन क्षेत्र में चौबीस घंटा बैंक चलता है, मेरे को वही खोलना है. म्हणलं भैया ऐसा नहीं होता. आणि मी तुम्हाला शब्द देते की बँक जी उघडी राहिली ना, त्याच्यात आज तो गरीब तिथला जो काम करत होता ना, त्याला जेलमध्ये टाकलंय. तो गरीब आहे, कष्ट करणारे, मेरिटवर त्याला ती नोकरी मिळाली, त्याची एक बायको आणि त्याची लहान मुलं आहेत. तो निर्णय त्याचा नव्हता, तो निर्णय कोणीतरी त्याच्या मागे आहे ज्यांनी त्याला ती बँक उघडी ठेवायला लागली. मी स्वतः उद्या तुरगाडे सरांना फोन करून सांगणार आहे की तुरगाडे सर, मी पंधरा दिवस देते तुम्हाला, तुम्ही ज्यांनी त्याला आदेश दिला त्या माणसाला पकडा आणि ह्या माणसासाठी केस लढा, आणि तुम्ही लढला नाही तर त्याच्यासाठी आम्ही सगळे केस लढू. आणि ह्यांनी ज्यांनी हे चुकीचं काम करायला लावलं, कारण का अर्थातच तो बिचारा तिथे कामगार आहे, तो का आता उद्या सचिन दोडकेंनी सांगितलं हे सगळे केटरर रात्रभर बसणार, काय करतील बिचारा, पापी पेट का सवाल आहे, ते बसतील रात्री आणि पोलीस आले तर म्हणतील कोणी, ते बिचारे जातील जेलमध्ये, सचिन दोडके बसतील इथे आरामसे, ऐसा नाही चलेगा. जो ज्या माणसाने चुकीचं काम पीडीसीसी बँकेत केलेलं आहे त्यालाच शिक्षा व्हायला पाहिजे. कुठल्या तरी गरीब तिथल्या काम करणाऱ्याला शिक्षा होता कामा नाही. आपण त्याच्यात भागीदार नाही आहोत, पण हे चुकीचं काम बघत बसलो ना तरी आपण भागीदार होतो त्यातले. आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघात असल्या कुठल्याही गरीब कष्ट करणाऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्यामुळे अशा अनेक घटना आहेत. त्या दिवशी रोहितनी तर धडाकाच लावला होता. नंतर मला वाटलं काय बायकोनी नाश्ता घेऊन पाठवलं होतं त्या दिवशी, मतदानाच्या दिवशी देवालाच ठाऊक. दर अर्ध्या तासाला व्हिडिओ, हा पैसे वाटतोय, तो पैसे वाटतोय. त्याच्या आधी त्या भोरवाल्यांनी गाडीच पकडली पैशाची, तिथे दिसतायत हजारो रुपये आणि पोलीस म्हणतात किती अकराशे रुपये. म्हटलं अहो डोळ्यांनी दिसतायत हजारो रुपयाच्या नोटा पडल्या आहेत, तुम्ही काय अकराशे म्हणताय. आता ती मारामारी चालली आहे, संग्राम दादा आणि आपले सगळे लोक लढतायत, आता त्यांच्यावर केस करायच्या ऐवजी आपल्याच लोकांवर केस करतायत. आणि आज ते एक नवीन बातमी आली, आता खरी खोटी मला माहिती नाही, हे रेकॉर्ड करणाऱ्याने, मी म्हणत नाही आहे, असं कानावर आलंय, खरं खोटं मला माहिती नाही. आज बऱ्याच लोकांना फोन गेलेत आणि हिशोब मागायला सुरुवात झाली.
घेतला पाहिजे, हिशोब घेतलाच पाहिजे.
नाही नाही कोण, अहो तुम्ही कशासाठी टाळ्या वाजवताय? मी कुठली बँक हिशोब मागते का विचारलं नाही, मी फक्त एवढंच म्हणाले की असं कानावर आलंय उडत उडत की अनेक लोकांना आज फोन गेले आणि त्यांना हिशोब मागितला जातोय की मी तुला एवढं दिलं, गेलं कुठे?
मी पैशाचं बोलत नाहीये. हिशोब कशा कशाचा असतो? आपण किराणा मालाचा हिशोब असतो, भाजीवाल्याचा हिशोब असतो. तुम्ही चुकीचे अर्थ काढू नका. प्रत्येक जण आपलं, मी काही आरोप करत नाहीये. मी जे कानावर आलं तेवढंच तुम्हाला सांगते. अशी गंमत जम्मत कानावर आली. पुढच्या अजून आठ दिवसात अजून काय काय येईल, जेव्हा पुन्हा भेटू तुम्हीच मला सांगाल अजून काय काय, कारण का ही अशी उडत उडतच बातमी इथून इथून आली आहे माझ्याकडे. पण हे दुर्दैव आहे की आपल्या मतदारसंघात हे कधीच झालं नाही. पैशाचा वाटप ना दमदाटी. एखाद्याने जर विरोधात काम केलं तर ठीक आहे, आता तो त्याचा अधिकार आहे. पण फार दूषित वातावरण हे झालेलं आहे. हे आपल्याला विधानसभेला ठीक करायचंय, कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये किंवा जिल्ह्याच्या संस्कृतीमध्ये हे शोभणारं नाहीये. आणि एक लक्षात ठेवा, हे जर लोकसभेला झालं, उद्या विधानसभेला होईल, उद्या ग्रामपंचायतीला होईल आणि हे सगळ्यांनाच त्रासदायक आहे. त्याच्यामुळे हे आत्ताच थांबवा आणि आत्ताच आवरा, कारण का आत्ता आपण आवरलं नाही तर अडचणी होतील. आणि जर हिशोब मागायला लागत असेल तर रोहित म्हणला ही गोष्ट खरी आहे की नेते खोक्यावाले असू शकतील, पण या देशातली जनता बिकाऊ नाही हे या सरकारमध्ये झालं. तर सर्वसामान्य माणूस हा निष्ठावान आहे, तो काय असल्या भानगडी करत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल पन्नास खोके एकदम ओके, भैया इधर not okay. त्यामुळे अतिशय चांगलं काम तुम्ही सगळ्यांनी या इलेक्शनमध्ये केलेलं आहे. सगळ्यांना जेवण करून लांब जायचंय, त्याच्यामुळे आपला फार वेळ घेणार नाही. पण पुन्हा एकदा संघर्ष काळात ज्या पद्धतीने तुम्ही लढला त्याला तुम्हाला मनापासून मानाचा मुजरा करते.